की आता सगळ्यांना नाद लागलाय. सुटला पासष्ट सुटला. नालबंद यात्रेनिमित्त आयोजित केलेलं विरकरवाडीकरांचं एक शिस्तबद्ध आणि नामवंत मैदान आणि या मैदानातला पासष्ट पळतोय, ज्या पासष्ट मध्ये आता दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. गाडी क्रमांक पासष्टचा निकाल किती? तास क्रमांक सहा वर रवलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पांडुरंग तात्या शिरतोडे कलेढोण या गाडीचा एक नंबर आला. उजव्या बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. उद्या त्र्याहत्तर आता त्र्याहत्तर वाले गाडी उद्या.
उद्या शेवटचा या मैदानातला त्र्याहत्तर त्र्याहत्तरचे बैलगाडी मालक गाडी आता त्र्याहत्तरचे बैलगाडी मालक गाडी आधी बजेट दिला जातो या ठिकाणी.
आणि सत्तावन्नचा निकाल एक नंबर तासाला निकाल दिला. त्यांच्या बैलावरती नंबर टाकून घ्या. नंबर डेकर आबा. उद्या गाड्या उद्या.